मी आज तुम्हाला हरी परीची नवीन गाडी याची गोष्ट सांगणार आहे. एकदा हरी परी आपले आई बाबांबरोबर हॉलमध्ये बसले होते. तर मग त्यांचे लग्न, त्यांचं घर आणि त्यांचे गाडीचा फोटो बघत होते. तर मग ते हरिपरीने विचारलं की अरे बाबा, आता आपली गाडी कुठे आहे? त्यांचे बाबा म्हणते की अरे ते काय झालं, आपली गाडी जुनी झाली होती ना, म्हणून तिला विकायला लागलं. तर मग एक दिवस हरी आणि परी आपल्या आईजवळ गेले आणि परी म्हणू लागला की मी माझी मित्रांकडनं खूप चांगले चांगले मॉडेल्स बघितले कारचे. परी म्हणते, हो आई, आजच आपण बाबांसाठी नवीन गाडी घेऊन यायची का? तर मग त्यांची आई म्हणते, हो ठीक आहे, मग संध्याकाळी आपण कार शोरूममध्ये जाऊ आणि त्यांची आवडीची गाडी आपण बुक करू. तर मग संध्याकाळी हरी परी आणि त्यांची आई जाते कार शोरूममध्ये आणि बाबांसाठी बुक करते आणि ते वापस येऊन जातात घरी. तर मग दुस संध्याकाळी त्यांचे बाबा येतात. मग दुसऱ्या दिवशी हरी परी आणि आई बाबा खाली पार्किंग जे असतं ना तिथे जातात. तर हरिपरीचे बाबा ते नवीन गाडी बघून तर पहिल्यांदा आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात, नवीन गाडी? तर मग पण कशी आली? तेवढं हरिपरीची आई म्हणते की हे मुलांचा प्लॅन होता, आम्ही जाऊन तुमच्यासाठी बुक केली होती. तर मग बाबा खूप खुश झाले. तर मग ते म्हटले, एकदा चालवून बघितली का, एक राऊंड मारून यायचा का? तर मग लगेच लगेच सगळे तयार झाले आणि मग कपडे फ्रेश होऊन कपडे बदलून गाडीमध्ये फिरू लागले. तर मग हरिपरीला लागली भूक. तर मग बाबा उठले, गाडीतनं उतरले, वडापाव घेऊन आले. त्याने वडापाव खूप खाल्ला, खूप मज्जा केली. मग काय बरोबर ते घरी परतले आणि अशा प्रकारे हरिपरीच्यामुळे बाबांना त्यांची नवीन गाडी खूप आवडली आणि ड्राईव्हच्या खूप मज्जा पण घेतली आणि खूप मज्जाही केली आणि त्यांच्या बाबांना त्यांची गाडी खूपच आवडली. अशी होती हरी परी आणि नवीन गाडी याची गोष्ट. बाय.